अभियान चालू आहे, हे खूप मोठं अभियान आहे. याच्यामध्ये माणसं माणसं जोडण्याचं जे काही अभियान आहे जगामध्ये, हे ते काम करतायत. आणि खरोखर आज मी असं म्हणेल की हे चिकोडी कुटुंबीय म्हणा किंवा राजे कुटुंबीय, आज आपण सर्व लकी आहोत की आपल्याला आज ठिकाणी आज मुळे साहेबांसारखा आज या ठिकाणी आपल्याला एक चांगले प्रमुख पाहुणे भेटलेले आहेत. एक प्रसंग सांगतो की फेब्रुवारीमध्ये मी काही व्यावसायिक निमित्तानं मला जर्मनी आणि इटली वगैरे याचा योग आला आणि मी आमच्या अविनाश पाटील मला फोन आला की साहेब जरा काम आहे आणि तुम्ही जरा येता का रयतच्या कामासाठी. मी त्यांना सांगितलं, बाबा मी आता एक 4 दिवस नसणार आहे, मी थोडंसं व्यवसायानिमित्तानं आउट ऑफ कंट्री, कुठं जाणार आहे म्हणलं. तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं सर की तिथं मुळे साहेबांची कन्या तिथं आहे आणि ती परराष्ट्र तिथे याच्यामध्ये अँबॅसेडर म्हणून तिथं काम करते आणि काही अडचण आली तर तुम्ही जरूर फोन करा. मी विचार करत होतो की म्हणजे या माणसाला, या मित्राला आपल्या मित्राचा किती कॉन्फिडन्स आहे बघा. मग मी त्यांना सहज विचारलं की तुम्ही मुळे साहेबांशी बोलला का याबद्दल? काय करायचं म्हणले बोलायची, तुम्ही माझं नाव सांगा की म्हणले, आणि त्यांना तुमचा रेफरन्स द्या म्हणले, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. म्हणजे हा जो सर कॉन्फिडन्स आहे, हा जो मैत्रीचा कॉन्फिडन्स आहे, हा जो म्हणजे त्या मातीमध्ये तुम्ही जे काही त्या आजही तुम्ही मेंटेन केले, खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. आणि आज आपण सर्व लकी आहोत की आपल्याला त्यांच्याबरोबर डाय शेअर करण्याचा योग आला. दुसरे आमचे VN Shinde sir, मला अवधूतचा फोन आला आणि मला सांगितलं की असा असा एक आपल्याला कार्यक्रम करायचा आहे विद्यापीठमध्ये आणि तिथं हॉल, AC hall चांगला आहे छोटासा, आणि त्या कार्यक्रमासाठी आपल्याला हॉल उपलब्ध करून पाहिजे आहे. मग ते गुरव सरांशी भेटले आणि त्यांनी सांगितलं की थोडंसं कुठं शिक्षण क्षेत्रातलं या ठिकाणी कोणी असेल तर तुम्हाला हॉल देता येणार, देता येणार नाही. मग मी अवधूतला विचारले की कुणाचा कार्यक्रम आहे, तर म्हणलं असं माझ्या सासूबाईचा. मी क्षणभर सांगितलं रे अवघड आहे ते. नाही म्हणजे ते काय करत होत्या, म्हणलं रयतमध्ये ते शिक्षिका म्हणून काम केलेलं आहेत आणि ते रयतमध्ये रिटायर झालेले आहेत. आणि मला इतका आनंद वाटला की आज म्हणजे मग साधारण केव्हा रिटायर झाले, तर 95-96 दरम्यान काहीतरी मला वाटतं रिटायर म्हणून सांगितलं आपण, बरोबर ना, त्या दरम्यानच्या काळामध्ये. म्हणजे आज 25-30 वर्ष रिटायर होऊन झालेले आहेत आणि एवढे ॲक्टिव्ह आहेत. आणि मला पुस्तक लिहिलं कुणी, तर म्हणले सुप्रियाने लिहिलं, कारण सुप्रिया म्हणजे रोटरीमुळं माहिती त्या ठिकाणी, म्हणजे सुप्रियाने पुस्तक लिहिलं. मला इतका आनंद वाटला की एक कन्या पुस्तक लिहिते आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये ते एक सेवक म्हणून रयत सेवक रिटायर झालेले आहेत. आणि म्हणून ठीक आहे म्हणलं आपण काम करूया की ह्या रयत शिक्षण संस्थेतर्फे आपण हा कार्यक्रम त्या ठिकाणी अटेंड म्हणजे ऑर्गनाईज करूया आपण. आणि मग शिंदे सरांना फोन केला, क्षणाचाही विचार न करता त्यांनी हॉल आपला उपलब्ध करून दिला. आणि मगाशी आपण त्याचा विचार ऐकलेलेच आहेत. खरं म्हणजे हे रयत परिवार जो आहे याची एक जी काही मार्केट गुडविल ज्याला म्हणतो आपण त्याला, हे खूप मोठी त्याच्यामध्ये म्हणजे हे आहे. आणि विद्यापीठमध्ये म्हणजे शिंदे सरांसारखा माणूस किंवा रजिस्ट्रार हे व्हाईस चान्सलर असतील, रयतचा कार्यक्रम आहे, रयतच्या सेवकाचा कार्यक्रम आहे की ते मुद्दाम म्हणजे असं कुठल्याही प्रकारचा अडथळा आणत नाही. ती चांगली म्हणजे रयतच्या दृष्टीने खूप चांगली महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं मगाशी उल्लेख केला आमच्या सुनंदाबाईंजीचा, तर म्हणजे आम्ही क्लासमेट आहोत, त्यांनी मगाशी उल्लेख केला. एक थोडंसं या ठिकाणी त्याच्याबद्दल सांगतो, त्या नेहमी वर्गात फर्स्ट असायच्या आणि आमच्या पुढे आदर्श त्यांचा. आमच्या देठे सर समोर बसलेले आहेत, तेही आमच्या कॉलेजचे रिटायर प्राध्यापक रिटायर झालेले आहेत.
आणि आमच्यासमोर नेहमी आदर्श असायचा. आणि मी नोकरी करत होतो, म्हणजे मी कमावण शिकायचा विद्यार्थी, असंच खेड्यातनं आलो. मगाशी जे सांगितलं हे सगळं आमच्याही डोक्यात तेच आहे की आमची आई त्या काळात जे काही म्हणजे खेड्यामध्ये स्पेशली ग्रामीण भागामध्ये त्या काळामध्ये दळण करण्यापासून ते सारवण करण्यापासून ते कपडे धुणे, ते जनावरांची सोय करणे, धार काढणे, मुलांचं सांगोपान करणे, ही सर्व कामं त्या माऊलीला करायला लागायची. आणि आम्हाला कळायचं नाही झोपते कधी आणि उठते किती. हा हे प्रत्येकाच्या आयुष्यातला प्रसंग असा आहे त्याच्यामध्ये. आणि या खेड्यात आल्यामुळं मी कमावण शिकायचा विद्यार्थी, नोकरी करत होतो मी त्यावेळेस याच्यामध्ये. आणि मला आठवते की सुनंदा त्या ठिकाणी म्हणजे फर्स्ट यायच्या, मी त्यांना विचारायचो हे काय करतात, कसा अभ्यास करतात. तेव्हापासून आमचा आदर्श आज ताग्यात आम्हाला आदर्श आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो आज या पुण्या विभागाच्या त्या मुख्य आहेत. मला एक प्रसंग आठवतो की त्या म्हणजे आम्ही कॉलेजला असताना आमच्याकडे प्रिलिमिनरी एक्झाम असायची, म्हणजे फायनलच्या अगोदर, काही तुम्हाला आठवत असेल की बघा. आणि 35 मार्काला पासिंग असायचं आणि आम्ही सगळे नापास झालो, सगळे नापास झालो त्यावेळेस. कारण ते शिक्षकांना वाटायचं की नापास झालं म्हणजे पुढे चांगला अभ्यास करतील, चांगले मार्क पडले पुढे अभ्यास नाही करणार. आणि नापासा सुद्धा मार्कामध्ये त्या फर्स्ट. म्हणजे हे जोकिंग नाही, पण त्यांचा जो अभ्यास आहे. आणि आज खरोखर मी असं आज या चिकोडी कुटुंबाचं आणि या राजे कुटुंब या खरोखर धन्यवाद देतो की आज पहिल्यांदा मी जवळ 52 वर्ष आम्ही एकत्रित म्हणजे कॉलेजपासून आहोत, आज पहिल्यांदा तुमच्यावर डायस शेअर करण्याचा योग आला. आज मी भाग्यवान समजतो. आणि मगाशी आणि ते मला नेहमी म्हणायचे आमच्याकडे राजयोग आले या वगैरे, पण धावपळीत वेळ मिळायचा नाही. मला आठवतं की चिकोडी माझ्याकडे परवा एका कार्यक्रम आले होते, त्या जैन बोर्डिंगमध्ये तो कार्यक्रम होता. आणि त्या दिवशी नेमकं आमचं ते रयतमध्ये आमचे 3 वर्षांत चेंजेस होतात, म्हणजे त्या पदाधिकाऱ्याचे वगैरे थोडंसं ते असतं, थोडंसं एक म्हणजे लॉबिंग आहे, पॉलिटिक्स आहे इकडे तिकडे वगैरे. नेमका तो कार्यक्रम त्या दिवशी होता. पण आज एक 5 मिनटं कमी नाही योग चांगला आला आणि मी प्रॉमिस करतो की नक्की तुमच्याकडे येऊ राजयोगाला अटेंड करायला चालू करेल. पण काय मगाशी एक 5 मिनिटाची शांतता लाभली, ती खरोखर खूप छान त्याच्यामध्ये हे होतं. दुसरे आमचे पाहुणे इथं मित्र आहेत जे अभय देशपांडे, जे मगाशी उल्लेख केला की दादा, खरोखर दादा आहेत, सगळ्या मित्रांचे दादा आहेत ते. मला आठवतं की सामाजिक कुठलंही काम असलं की आम्ही पहिल्यांदा त्यांना फोन करतो. म्हणजे बरोबर रेड क्रॉसमध्ये मला आठवतं सभील ठाण्याला मी त्यांना बोलवलं होतं की एक प्रमुख, आणि ते रेड क्रॉसमध्ये थोडंसं मी ॲक्टिव्ह आहे त्या ठिकाणी, एका अध्यक्ष आहे त्या म्हणजे वर्कशॉपचा. आणि त्यांना मी सांगितलं की असं असं आहे, जाताना मी काय सांगावं की शेख साहेब तुम्हाला जे काही लागेल ती सर्व मदत मी करायला माझ्या परीने तयार आहे. म्हणजे हा जो मोठेपणा जो आहे, आणि मला या ठिकाणी बघितलं की मला ND साहेबांची नेहमी आठवण होते. ND साहेब नेहमी म्हणायचे की तुम्ही जे काही या पैसे मिळवता, या व्यवसायात नसेल, नोकरीत नसेल, हे तुम्ही समाजातनं पैसे मिळवता आणि तुमचं कर्तव्य आहे की त्याच्यातला काही हिस्सा तुम्ही हा समाजासाठी खर्च केला पाहिजे. आणि त्याचं जर उदाहरण, असे खूप उदाहरण आहेत, म्हणजे मी असं म्हणत नाही की त्यातले एक अभय देशपांडे साहेब त्यामध्ये एक आहेत. खरोखर आनंदाची गोष्ट आहे, आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे ना की या सगळ्या कार्यक्रमाला ते म्हणजे मुद्दाम आलेले आहेत. माझा संतोष कुमार एकदा परिचय नाही, पण मग तिच्या बोलण्यावरनं म्हणजे एक प्रॅक्टिकल.
मनुष्य असं जाणवतं त्यांच्या त्या एकंदरीत आणि कौटुंबिक संबंध त्याच्यामध्ये दिसत आहेत खरोखर. म्हणजे हा सर्व आणि या ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी असं म्हणेल की आमच्या मॅडम म्हणजे राजे मॅडम, रयतचं एक विभागीय अध्यक्ष म्हणून ज्या मॅडमनी जी काही निर्माण केलेलं आहे त्याला आपण म्हणतो की जे आडात आहे ते पोहऱ्यात येतं म्हणतात, अशी आपल्याकडे म्हण आहे जुनी खेड्यातली. आणि त्या मॅडमनी जी काही म्हणजे हे संस्कार निर्माण केलेले आहेत ते खरोखर म्हणजे सुप्रियाकडे पाहिलं किंवा अवधूतकडे पाहिलं किंवा सगळ्या कुटुंबाकडे पाहिलं, मगाशी मुळे सरांनी उल्लेख केला की नुसत्या कन्याच नाही तर जावईसुद्धा तेवढेच त्याच्यामध्ये महत्त्वाचे आहेत. आणि या ठिकाणी मला असं जाणवतं की ज्याला मुली आहेत तो नशीबवान आणि ज्याला मुली नाही मी असं म्हणेल की तो म्हणजे थोडंसं कमनशिबी आहे, त्यातला मी एक आहे. म्हणजे ह्या मुलीचे बघितलं तर असं वाटतं की ह्या मुली खरोखर म्हणजे, आणि मगाशी सरांनी सांगितलं की इथून पुढे जेवढ्या मुली काळजी घेतील, कारण मगा मी बघतोय मगापासून किंवा गेले 8-10 दिवसाच्या अवधूतची गडबड असेल किंवा सुप्रियाची असेल, आणि हे खरोखर वाकणे चांगली गोष्ट याच्यामध्ये. आणखी एक उल्लेख करायला असं वाटतं की आमची ती इंग्रोळी कन्या, म्हणजे आता ते सौंदर्य म्हणतात ते, पण आम्ही म्हणतो इंग्रोळी कन्या, खरोखर तुमचं कौतुक आहे त्याच्यामध्ये की आजही तुम्ही या विद्यार्थ्यांना बाहेर पडल्यानंतर शिक्षकबद्दल आदर आहे आणि ते जाणीव आहे तुम्हाला. आणि मी तुम्हाला विनंती करेल, तुमचा राहुल आता आमच्याकडे जनरल बॉडी सदस्य आहे, म्हणजे माहिती असेल सुभाष अण्णा माझे खूप जवळचे मित्र, म्हणजे बाळासाहेब पाटील नागावकर माझे मित्र चांगले, मी एकत्र नोकरी केली आहे वगैरे. कारण इंग्रोळे कुटुंबाचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे ह्या रयतच्या डेव्हलपमेंटमध्ये, स्पेशल या विभागामध्ये. आणि मी तुम्हाला याने विनंती करतो की तुम्ही येत राहा तिथे, एक तुमची संघटना स्थापन करा, मॅडमना तिथे बोलवा. कारण त्यानिमित्तानं आज हे भाग हे जे मगाशी मुळे साहेब जे म्हणले की हे हँडओव्हर व्हायला पाहिजे, हे जे कल्चर आहे ना हे पुढच्या पिढीला पुढच्या पिढीकडे जायला पाहिजे. आज आम्ही बघतो की जर या रयतमध्ये ही जी नवीन पिढी येते शिक्षक म्हणून, मला सांगायला थोडंसं दुःख वाटतं, ते शिक्षक आहेत का पेड नोकर आहेत असा मोठा प्रश्न आता पडतो त्याच्यामध्ये. कारण त्यांना त्या ह्या ज्या पद्धतीने यांनी काम केले, विद्यार्थी घडवलेले आहेत. मला आठवते की आम्ही शाहू कॉलेजमध्ये 8 रुपयामध्ये ग्रॅज्युएट झालो आणि आम्हाला काही अडचण असेल आमचे त्यावेळेस आमचे शिक्षक आजही मला आठवतात, मॅडम तुम्हाला आठवतात बघा, त्यामध्ये खांडेकर सर असतील, येडेकर सर असतील, दाभोळे सर असतील, म्हणजे हे जे शिक्षक मंडळी आम्हाला जे लाभले, आज आनंद असा वाटतो की ह्या शिक्षकांनी जे माणसं डेव्हलप केली, जी घडवली, आमचे लक्ष्मण माने आमचे विद्यार्थी आहेत, म्हणजे उपराकार माने, व्यंकप्पा भोसले आमचा मित्र आहे, TS Patil आमचा क्लासमेट आहे, त्यानंतर असे खूप असे विद्यार्थी घडले त्या ठिकाणी. त्याचं कारण मुख्य म्हणजे तिथले असणारे शिक्षक. पण आज जर आपण कम्पेअर केलं तर आम्हाला सुद्धा वाटतं की ते आम्ही जे शिक्षक पाहिलेले आहेत ते आता आहेत का? आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे जुने शिक्षक आणि नवीन ह्याचा कुठेतरी असा दुवा निर्माण व्हायला पाहिजे. म्हणून यावर्षी आम्ही स्कीम काढलेली आहे की आम्ही ह्या म्हणजे जे रिटायर्ड शिक्षक आहेत, रिटायर्ड मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याकडे दत्तक योजना सुरू केलेली आहे. म्हणजे या शिक्षकांना ती एक एक शाळा दत्तक दिलेली आहे आणि तिथल्या मुख्याध्यापकाला सांगितलेलं आहे की हे जेव्हा जेव्हा येतील त्यावेळेस यांच्याकडनं तुम्ही शिकून घ्या आणि रयत कल्चर काय आहे हे पुढं पास ऑन केलं पाहिजे.
आणि मला आज खूप आनंद वाटतो की मॅडम, मी तुम्हाला विनंती करेल, आपण त्या राजयोगामध्ये आहातच, त्यातून जर वेळ मिळाला मी तुम्हाला न्यायची जायची सगळी सोय करतो. तुमची जी शाळा आहे म्हणजे कन्या शाळा, मला आठवत आहे म्हणजे हुपरीची, आणि आज सांगायला थोडंसं वाईट वाटतं की दोन्ही हुपरीच्या शाखा मागे पडत चाललेल्या आहेत. म्हणजे आमच्या दक्षिण भागामधले सर्वात मागे पडले कन्या, सांगतो की हुपरी शाळा जी आहे ही मागे पडलेली आहे. एक काळ असा होता की तिथं 1000-1200 विद्यार्थी होते, आज आमच्या 150-200 विद्यार्थी आहेत. निकाल 82% निकाल आहे. आता याला जर कुठंतरी हे करायचं असेल तर तुमच्यासारख्या माजी विद्यार्थ्यांनी येऊन तिथं त्या शिक्षकांचे कान पकडले असं म्हणेन तुम्हाला, त्यांना सांगायला पाहिजे की आम्ही या ठिकाणी घडलो आणि तुमचं कर्तव्य आहे की हे परंपरा रयतची पुढे चालू ठेवायला पाहिजे. तेव्हा म्हणजे या निमित्ताने विनंती करतो की गेट इन्व्हॉल्ड इन that, आणि काय असेल ते मला सांगा, आपण हे काम करूया. आता आमचे अविनाश पाटील बघा, म्हणजे सांगायला आनंद वाटतो की आमची शिरढोणची शाखा आहे, सरांना माहिती आहे, एकटा माणूस सांभाळतो तिथे. आणि या माणसानं प्रत्येक बॅच, मला एक महिन्यात एक त्यांचा एक मेसेज येतो की 98-99ची बॅच आम्हाला फॅन गिफ्ट दिले, 99-2000ची बॅच आम्हाला अमुक दिलं, आणि त्याचे फोटो पाठवतात. प्रश्न कुणी फॅन दिले, कुणी टेबल दिले, कुणी कॉम्प्युटर, महत्वाचा भाग नाही. हे जेव्हा माझे विद्यार्थी त्या ठिकाणी भेटतात, म्हणजे काही काही विद्यार्थी 20-20, 25-25 वर्षांनी एकत्र येतात. म्हणजे त्यावेळेस ड्रेसवर असणारी कन्या किंवा त्या हाफ पॅन्ट आणि खाकी शर्टवर म्हणजे घातलेली म्हणजे मुलं आज मोठे अधिकारी झालेले आहेत. आणि हे जेव्हा एकमेकाला ते पाहतात, तो जो आनंद आहे तो वेगळा आनंद असतो ते. तर असं काहीतरी आपण त्या ठिकाणी करूया. आणि या ठिकाणी महत्त्वाचं कौतुक करणं की मला आणखी एक म्हणजे आमची अनघा आफळे गेल्या का आहे, हा आहे तिथं. मगाशी तुम्ही सरांचा नमस्कार केला, मला म्हणले माझी पुतणी आहे. क्षणभर विचार केला शिंदे आणि आफळे, <laughs> नाही म्हणलं ते, आणि ते नाव म्हणलं वेगळं आहे. आणि मगाशी तुम्ही ज्या पद्धतीनं त्या सुप्रियाबद्दल जे लिहिलं, वाचलं किंवा तुम्ही जे विचार व्यक्त केले, तिथं पुन्हा मन लक्षात येते जे आडात आहे ते पोहऱ्यात येतं. कारण तुमचं जे माहेरचं जे वातावरण आहे, शिंदे सरांना मगाशी तुम्ही ऐकलंच आपण, हे खूप म्हणजे, आणि ती परंपरा तुम्ही चालू ठेवताय ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि सर्वात कौतुक वाटतं याच्यामध्ये आमच्या त्या प्राजक्ताचं, प्राजक्ताच ना, हां प्रजिता, प्रजिता, येस. म्हणजे आईची परंपरा जी आहे ती चालू ठेवणार ती, कारण ज्या पद्धतीने गाणं गाणं किंवा बाकीच्या गोष्टी खूप चांगल्या गोष्ट आहे. आणि मी जास्त वेळ घेत नाही, वेळ खूप झालेला आहे. फक्त मी पुन्हा एकदा सुप्रिया, अवधूत आणि सगळेच कुटुंबाचं मी मनापूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि ह्या सगळ्या वातावरणातनं मला एक आता जाणवायला लागलं की आमचे नाबर कुटुंब या ठिकाणी बसले आहेत. त्या नाबर वहिनी मला सारखं म्हणतात की तुम्ही जरा काहीतरी पुस्तक लिहा. त्या पण म्हणजे लेखिका, खूप मोठ्या लेखिका आहेत, लेखनाचं काम करतात. गेली 5 वर्ष माझ्या पाठीमागे आहेत. मी त्यांना म्हटलं एवढा मोठा माणूस नाही आहे मी काय, पण कधी कधी असं वाटतं की हे थोडंसं याच्यामध्ये एक म्हणजे पुढच्या पिढीला तरी कळलं पाहिजे या दृष्टीनं थोडंसं आता ह्या सगळ्या वातावरणात वाटायला की आपण थोडं काहीतरी हे करूया.
तेव्हा त्या दृष्टीने आपण हे करू, जास्त वेळ घेत नाही. रयत शिक्षण संस्थेवर एक 5 मिनिट एवढंच सांगतो की कर्मवीर अण्णांनी जरी सुरू केली असली त्यावेळी त्यांची हे एका मोठ्या सॅक्रिफाईसमधून सुरू झाली संस्था ही. आणि आज खऱ्या अर्थानं ही रयत शिक्षण संस्था आज रयतमध्ये साधारणपणे 18,000 स्टाफ आहे, साधारणपणे 13,000 स्टाफ हा परमनंट स्टाफ आहे, त्यावर 775 शाखा आहेत, त्यामध्ये 42 कॉलेजेस आहेत आणि ॲट एनी गिवन टाईम 4 ते 4.5 लाख विद्यार्थी त्या ठिकाणी म्हणजे अभ्यास करतात, त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. आणि खूप मोठा एक साधारणपणे 18 म्हणजे 8-10 जिल्ह्यामध्ये त्यांचा व्याप आहे मोठा. आणि खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्था ही कर्मवीर अण्णांनी त्या काळामध्ये 100 वर्षापूर्वी किंवा मृत्यूच्या अगोदर एक 10-5 वर्षापूर्वी, 60-70 वर्षापूर्वी एक विजन निर्माण केली होती की माझ्यानंतर म्हणजे आपण सक्सेशन प्लॅन म्हणतो आपण, ही संस्था कोण चालवणार, कशी चालवणार, म्हणून त्यांनी लिहून ठेवले की माझ्या कुटुंबातला या ठिकाणी कुणालाही कधी कुठलंही पद द्यायचं नाही, ही खऱ्या अर्थानं संस्था समाजानं चालवायची. आणि आज ही सगळे विद्यार्थी आणि सेवक हे म्हणून आमची रयत शिक्षण चालली जाते. एवढा मोठा व्याप जो आहे ते फक्त हे सेवक आणि विद्यार्थी चालवतात. तुम्हाला सांगायला हरकत नाही याच्यामध्ये की आमचे अध्यक्ष आहेत शरद पवार साहेब, त्यांचा राजकीय भाग सोडून देऊया आपण, पण शरद पवार साहेब सुद्धा आमच्या रयतचे विद्यार्थी आहेत. बारामतीमध्ये रयतमध्ये शिकले, कर्मवीर अण्णा त्यांच्या घरी जायचे, त्यांच्या वडिलांनी त्यांना मदत केली, त्यांच्या आई त्यावेळेस त्या पुणे बोर्डाच्या अध्यक्ष होत्या, त्या म्हणजे ते बारामतीहून पुण्याला जायचे, त्या शिक्षणाचे त्यांना महत्त्व माहिती होतं त्यांना, आणि त्यामुळं त्यांनी त्यावेळेस सुद्धा अण्णाला त्यांनी मदत केली त्या कुटुंबानं, आणि आज त्यांचे अध्यक्ष आहेत. आणि आज राजकीय मी मगाशी उल्लेख केला, पण रयतबद्दल त्यांचं जे अफेक्शन आहे, जे क्लॅरिटी आहे, ही खूप म्हणजे वेगळी क्लॅरिटी. उदाहरण सांगतो, आपण पेपरला वाचलं असणार की थोडंसं एका ह्याच्यामध्ये रिक्रूटमध्ये काही स्कॅम झाला आणि असं म्हणलं जातं की 40-50 कोटीचा स्कॅम झाला तो. म्हणजे आपण बघतो की कुठलंही एम्प्लॉयमेंट असेल तर शिक्षकाचा रेट आता 25 लाख चालू आहे, प्राध्यापकाचा रेट 70-80 लाख रुपये चालू आहे. अशी काही आता ह्या शिक्षण संकुलामध्ये असं बोलणं योग्य नाही, पण ते सत्य म्हणजे सत्यस्थिती अशी आहे. आणि काही लोकांनी त्याचा मिसयूज केला. त्यातले एक ग्रस्त होते की जे आमचे सचिव होते ते बारामतीचे होते आणि त्यांनी ह्या इन्व्हॉल्वमध्ये भाग घेतला होता आणि असं ठरलं की ह्या लोकांचा राजीनामा घ्यायचा. खूप मोठं ते वादंग झालं, ते कमिटी स्थापन झाली होती, त्याचा मी एक सदस्य होतो, त्या तीन माणसाची कमिटी स्थापन केली होती आणि आम्ही सगळं अभ्यास लक्षात आलं की याच्यामध्ये स्कॅम झालेला आहे, काही उदाहरणं सापडली, काही ट्रान्सफर ऑफ मनी काही विटनेस सापडले आणि ठरलं की ज्याला, आणि ते ग्रस्त बारामतीचे धनगर समाजातले होते आणि आपल्याला माहिती आहे राजकीय याच्यामध्ये तो थोडा मोठा समाज त्या ठिकाणी आहे आणि सचिव होते आमचे, आणि सगळे त्याचा राजीनामा घेऊया. आणि तो त्या दिवशी ग्रस्त आले नाहीत मिटिंगला पुण्याच्या. मग दुसऱ्या दिवशी या म्हणले, साहेबांनी सगळा वेळ सोडला आणि सातारला आले, ते सगळ्या मिटिंगा कॅन्सल केल्या आणि सातारला आले. आमची कुजबूज सुरू झाली, आज त्या माणसानं म्हणजे अवॉइड केलेलं आहे, उद्या साहेब त्याचा राजीनामा घेणार नाहीत, कारण तो रात्री लॉबिंग करणार, कोणाला तरी सांगणार, दादांना सांगणार, काहीतरी करून ते प्रकार मिटवणार, असे सगळ्यांची धारणा झाली आमची. आणि पुन्हा राजकीय त्यांना हे आहे वगैरे.
आश्चर्य वाटेल, ऋतुराज सकाळी 10 वाजता आले, आम्ही सगळी मिटिंग झाली, त्याला बोलवलं आणि त्याच्यापुढे पेपर दिला, राजीनामा द्यायचा म्हणून. साहेब माझा गुन्हा काय, आपण नंतर चर्चा करू म्हणले. तुला मान्य आहे का म्हणले हे केलेलं? नाही म्हणलं साहेब, मला तुम्ही संधी द्या. संधी अजिबात नाही, माझ्या रिपोर्ट आलाय म्हणले, राजीनामा द्यायचा. 2 मिनिटं संपला, राजीनामा दिला. मग ते निघून गेले. ते म्हणजे सिनियर ग्रस्त आहे ते, म्हणजे व्हाईस चेअरमन आहेत. ते म्हणले साहेब आमच्या सर्वांचं असं वाटत होतं की कदाचित तुम्ही राजीनामा घेणार नाही राजकीय याच्यामुळं, पण पवार साहेबांचं वाक्य आहे इथं म्हणले मला रयतचा विचार करायचा आहे, त्यानं हे काम केलं ना तो बाहेर झाला पाहिजे. राजकीय असेल तर बारामतीत बसून तिथे निवड विचार करू ना काय करायचं ते. म्हणजे एवढी त्यांची क्लॅरिटी, because हे एक विद्यार्थी म्हणून आणि सगळ्यांची इच्छा आहे की रयत शिक्षण संस्था ही गोरगरिबांची संस्था आहे, बहुजनांची संस्था ही चालली पाहिजे. मग असे मुळे साहेब जे बोलले की हे म्हणजे आपण जे विचार करतो त्याच्या पुढं बहुजन शिकला पाहिजे त्याच्यामध्ये. ते दुसरे आमचे चेअरमन आहेत दळवी साहेब, चंद्रकांत दळवी आपलं ते कमिशनर होते, तेही रयतचे विद्यार्थी आहेत सातारा जिल्ह्यातले, सचिव तेही रयतचे विद्यार्थी आहेत. आणि रयतमध्ये 25 लोकांची आमची मॅनेजिंग काउन्सिल आहे, which is suppose to be highest body of the Rayat Shikshan Sanstha, ji policy making करते. त्याच्यामध्ये 13 रिप्रेझेंटेटिव्ह हे एम्प्लॉईज आहेत. त्याच्यामध्ये एक आमची काही लाईफ मेंबर बोर्ड असतात, त्याचे 7 एम्प्लॉईज आहेत, लाईफ वर्कर्स आहेत, रिटायर्ड लाईफ मेंबर्स आहेत. म्हणजे जे रिटायर्ड झालेले आहेत त्यांनासुद्धा संस्थेनं अप टू डेट त्यांना त्यांची ती मेंबरशिप दिलेली आहे. आणि म्हणून ही संस्था आज मालक कुणी नसताना चालू आहे आणि अशा संस्थेमध्ये काम करायचं मला योग आलेला आहे. आणि आज आम्ही माझा म्हणजे नशीबवान आहे की आज आमच्या एका माजी सेविकांचा या ठिकाणी सत्कार करण्याचा किंवा त्यांच्या पुस्तकाचा मला विटनेस करायची पाळी वेळ आलेली आहे. त्यामुळे सर्वांचे मी आभार मानतो. आता वेळ खूप झालेला आहे, जास्त वेळ घेत नाही, आणि केव्हा तरी बोलूया. पुन्हा एकदा मी चिकोडी कुटुंबीय, राजे कुटुंबीय यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि मी अपील केल्याप्रमाणे मॅडम थोडंसं इन्व्हॉल्व व्हा त्याच्यामध्ये, तुमचे विचार, तुमचे कार्य हे पुढच्या पिढीला जायला पाहिजे रयतमध्ये, तेवढं आपण या ठिकाणी करूया. धन्यवाद, thank you, Jai Hind, Jai Karmaveer.